आपण एकसंध असण्यामध्ये आपली ताकद आहे, कारण 140 कोटींचा भारत ही आजच्या तारखेला जगातली सर्वात मोठी एकसंध बाजारपेठ आहे. World's most united market Bharat देश. तो एकत्र जोवर आहे तोवर एकूण जगामध्ये सुद्धा ती अर्थव्यवस्था की जिचा फार योग्य उल्लेख इथे झाला की लवकरच आपण जगातली नंबर 3. मी जरूर म्हणेन की यांनी हुरळून जायचं काही कारण नाही. आणि ज्या भारत विरोधी शक्ती आहेत त्यांना इशारा देता येतो की तू बेटा बचके रहना, तू जर भारत विरोधी कारवाया करशील तर युद्धापर्यंत जावं लागत नाही, तुझ्या वस्तू आणि सेवांकरता बाजारपेठ बंद करू भारताची. ह्याला अमेरिकेला सुद्धा वचकून राहायला लागेल, चीनला सुद्धा वचकून राहायला लागेल. जगातल्या अनेक गुंतागुंतींमुळे. पण आता चीननी का माघार घेतली गलवान आणि ते डेपसांग आणि डेमचोक ही दोन ठिकाणं का मागे गेलं? चीनी अर्थव्यवस्था आत्ता कमकुवत झाली. भारत चीन व्यापार मोठ्या प्रमाणात आहे. आजच्या तारखेला तरी तो व्यापार जास्ती चीनला अनुकूल आहे. पण भारताने जर ठरवलं की चीनी वस्तू किंवा सेवांना भारताची बाजारपेठ बंद करायची तर चीनला 10 वेळा विचार करायला लागेल, अमेरिकेलाही 10 वेळा विचार करेल. सत्तेमध्ये तिथे रिपब्लिकन असू द्यात किंवा डेमोक्रॅट, आत्ता रिपब्लिकन आल्याने थोडा बदल, थोडा डेमोक्रॅटिक पक्षाची धोरणं आणि विचारधारा मुख्यतः भारत विरोधी, आणि त्यातही जास्ती हे स्पष्ट आहे की मोदी भाजप विरोधी, ह्याच्यातही तो एक अँगल आहे त्यांच्या विचारधारा आणि वागण्या बोलण्यामध्ये. तरी एका मर्यादेपलीकडे बायडन अँड कंपनी फार भारताशी पंगा घेऊ शकत नाही. एकसंध असण्यात आपली ताकद आहे. ती जर आपण फोडा आणि राज्यकराच्या धोरणाला बळी पडलो तर सगळे दुबळे होणार आहेत, सगळेच दुबळे होणार आहेत. ती जी एकसंध असण्यातली ताकद आहे ती आपला देश लोकशाही आणि त्याला मुख्य श्रेय आंबेडकरांचं केलेली राज्यघटना हे पण बळ आहे आपलं.